नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
22 तारीखला संध्याकाळी आयोजित करण्यात आली होती आणि या कार्यक्रमाला भर पावसातसुद्धा महिला नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी दुवा पठण करून माननीय श्री विलास देसाई यांच्या शुभहस्ते महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे यांच्या हस्ते विलास देसाई आणि प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. आणि यावेळी विलास देसाई म्हणाले की मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जो महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चालक आणि मालक यांच्या वतीनं हा गेल्या अनेक वर्षापासून कार्यक्रम आयोजित करत आहेत. इथून पुढे असाच हा कार्यक्रम सुरू ठेवावा. आमची कसलीही मदत लागल्यास आम्ही त्यांना मदत करण्यास तयार आहोत. भाईचारा आणि समाजाला समाजाची बांधिलकी हे इरफानभाई बारगीर गेल्या 15 ते 16 वर्षापासून महाप्रसादाच्या माध्यमातून काम करत आलेले आहेत आणि करत राहतील अशी मी आशा व्यक्त करतो. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष शिवतेज ट्रान्सपोर्टचे मालक राजू शिंदे म्हणाले, ड्रायव्हरसाठी आमची संघटना हा लढा देत आहे, यापुढेही लढा देत राहील. ड्रायव्हर बांधवांच्या माध्यमातून समाजात एक उपाय निर्माण करण्यासाठी महापुरुषांची जयंती आणि महाप्रसादाचे कार्यक्रम चालक आणि मालकांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात घेण्याचा प्रयत्न करू. हयात फाउंडेशनचे शकील बाबा पिरजादे, राष्ट्रवादीचे प्रमोद इनामदार, उत्तम आबा कांबळे आणि शिवसेनेचे शकीरा जमादार, समाज कार्यकर्ते बळवंत सागर या सर्वांनी मोहम्मद पैगंबर यांचे विचार मांडले. यावेळी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे सांगली जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी आयोजन केलं होतं. महाप्रसादाचा मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी सर्वांचे आभार इरफानभाई बारगीर यांनी मानले.